बीड जिल्ह्यातील सहा नगर परिषदेपैकी भाजपच्या ताब्यामध्ये किती नगर परिषद येणार, कुठल्या नगर परिषद येणार आणि महायुतीच्या ताब्यामध्ये किती नगर परिषद राहणार ह्या विषयाची सविस्तर माहिती घेऊया. तर नमस्कार मंडळी, बीड जिल्ह्यात एकूण सहा नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी पार पडली, मतदान प्रक्रिया देखील पार पडलेली आहे. आता उत्सुकता राहिलेली आहे ती निकालाची. निकालाच्या उत्सुकता अगोदर अनेक तर्कवितर्क लावले जात असून बीड जिल्ह्यामध्ये एकूण सहा नगर परिषदेमध्ये भाजपच्या ताब्यात किती नगर परिषद येणार ह्याचे गणित आता राजकीय विश्लेषकाकडून मांडलं जात आहे. सर्वप्रथम जर पाहिलं तर बीड बीड ह्या ठिकाणची नगर परिषद जी आहे ते इतिहासामध्ये पहिल्यांदाच कदाचित भाजपच्या ताब्यामध्ये येणार असल्याची चर्चा बीड शहरामध्ये जोरदार होत आहे. कारण मंत्री पंकजा मुंडे यांनी अंतिम टप्प्यामध्ये बीड नगर परिषदेमध्ये लावलेलं डोकं, ह्याचबरोबर त्यांनी स्वतःहून घेतलेल्या जाहीर सभा इथपर्यंतच न थांबता थेट बीड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील यावं लागलं आहे. त्यामुळे या ठिकाणची जी नगर परिषद आहे ती इतिहासामध्ये पहिल्यांदाच भाजपच्या ताब्यामध्ये येणार असल्याचं बोललं जात आहे. कारण जर पाहिलं तर हिंदू मताच्या कार्डावर बीड शहरामध्ये भाजप जे आहे ते बीड नगर परिषदेच्या निवडणुकीला सामोरे गेली होती. त्यातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा झाल्यामुळे मतदाराचा टक्का देखील भाजपच्या बाजूने अधिक वाढला असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे बीड नगर परिषद जी आहे ती भाजपच्या ताब्यामध्ये येणार असल्याची चर्चा आता बीड शहरासह बीड जिल्ह्यामध्ये जोरदार होत आहे. कारण जर पाहिलं तर बीड ह्या ठिकाणी चौसष्ट हजार मुस्लिम मतदार आहे. हा जो मुस्लिम मतदार आहे तो तीन पक्षामध्ये विभागला गेल्यामुळे ह्याचा सर्वाधिक जो फायदा आहे तो भाजपला झाला असल्यामुळे कदाचित ह्या ठिकाणी नगराध्यक्षपदाचा उमेदवार भाजपचा विजय होईल. ह्याचबरोबर बावन्न सदस्यापैकी जवळपास पंचवीस सदस्य जे आहेत ते भाजपचे विजय होतील अशी देखील आकडेवारी ह्या ठिकाणी सांगण्यात येत आहे. त्यानंतरची नगर परिषद जर पाहिली तर ती नगर परिषद आहे धारूर. धारूर नगर परिषद ही प्रकाश सोळंके यांच्या ताब्यामध्ये नेहमीच असायची. प्रकाश सोळंके यांचं ह्या ठिकाणी अधिक वर्चस्व होतं, परंतु त्यांचे विश्वासू असलेले महादेव निर्मळ हे दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार म्हणून ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले होते. ह्याचबरोबर त्यांनी अजित पवार गटाला रामराम ठोकत भाजपमध्ये पक्षप्रवेश केल्यामुळे धारूर ह्या ठिकाणी देखील भाजपची अधिक ताकद वाढल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. कारण जर पाहिलं तर धारूर शहरामध्ये भाजपला ताकदीवान नेता मिळत नव्हता. याचबरोबर धारूर शहरामध्ये अधिक अधिक ताकद जर पाहिली तर प्रकाश सोळंके यांची होती. याचबरोबर जर दुसरा विचार जर केला तर रमेश आडसकर जे आहेत ते एका काळी भाजपकडून होते, परंतु त्यांनी देखील अजित पवार गटामध्ये पक्षप्रवेश केल्यामुळे त्या ठिकाणी देखील अजित पवार गटाची अधिक ताकद वाढल्याचं बोललं जात होतं. परंतु भाजपला ह्या ठिकाणी सक्षम नेता मिळत नव्हता. परंतु मंत्री पंकजा मुंडे यांनी संयमाची भूमिका घेत त्या ठिकाणी अखेर महादेव निर्मळ यांना आपल्या गळाला लावून त्यांनी अगोदर भाजपमध्ये पक्षप्रवेश करून त्या ठिकाणी स्वतंत्ररित्या निवडणुकीला सामोरे जा गेल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. धारूर नगर परिषदेच्या नगर अध्यक्ष उमेदवारासह सदस्यांना विजय करण्यासाठी स्वतः पंकजा मुंडे यांनी देखील त्या ठिकाणी जाहीर सभा घेऊन मतदारांना विकासाचं व्हिजन पुढे करून धारूर नगर परिषद आमच्या ताब्यात द्या असं आव्हान देखील केलेलं आहे. याचबरोबर प्रकाश सोळंके यांना अनेक ठिकाणी आडकाठी येत होती. याचबरोबर आरोप प्रत्यारोपाच्या फैलीमध्ये प्रकाश सोळंके कुठंतरी मागच जात असल्यामुळे ह्या ठिकाणी अधिक प्रभाव जर पाहिला तर भाजपचा होत असल्यामुळे धारूर नगर परिषद ही देखील कदाचित भाजपच्या ताब्यामध्ये येणार असल्याची चर्चा धारूरसह बीड जिल्ह्यामध्ये जोरदार होत आहे. त्यामुळे देखील भाजपच्या ताब्यामध्ये धारूर दुसरी नगर परिषद जी आहे ती देखील येणार आहे. तर त्यानंतरची नगर परिषद पाहिली तर अखेर काटेकी टक्कर झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. इतकंच नाही तर मतदानाच्या दिवशी त्या ठिकाणी दोन गटामध्ये जबर राडा देखील झाल्याचं पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये पंडित पवारांची जोरदार चर्चा होत असल्याचं पाहण्यास मिळत होते. बीड जिल्ह्यामधील परळीचं नाव एक नंबरला घेतलं जात आहे, परंतु त्यानंतर जर पाहिलं तर आता गेवराई जे आहे ते बीड जिल्ह्यामध्ये क्रमांक एक वर राडा करण्यामध्ये सध्या चर्चेचा विषय ठरत असल्याचं बोललं जात आहे. कारण नगर परिषदेच्या निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेच्या दिवशीच पंडित पवार एकमेकाशी भिडल्याचं आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हिडिओ व्हायरल होत असल्याचं पाहण्यास मिळालेलं आहे. अगोदर बाळराजे पवार जे आहेत त्यांच्या पत्नी गीताभाभी पवार ह्या मतदान क्रमांक दहा ह्या ठिकाणी गेले असता त्या ठिकाणी पृथ्वीराज पंडित व त्यांच्यामध्ये काहीशी चकमक झाली. त्यानंतर बाळराजे पवार यांचे चिरंजीव शिवराज पवार ह्या ठिकाणी गेल्यानंतर त्या ठिकाणी बाचाबाची होऊन कार्यकर्त्यामध्ये राडा झाला. हा जो राडा आहे तो इथपर्यंतच न थांबता तो थेट लक्ष्मण पवार यांच्या बंगल्यापर्यंत जाऊन पोहोचल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. पवार यांच्या घरासमोरील असलेली गाडी पंडित यांच्या कार्यकर्त्याकडून तोडफोड करण्यात आली. इतकंच नाही तर काही काळ या ठिकाणी तणावाचं वातावरण देखील निर्माण झालं होतं. हे वातावरण निर्माण होण्याचं कारण एकच आहे की गेल्या पंचवीस वर्षापासून जर पाहिलं तर गेवराई नगर परिषद जी आहे ती बाळराजे पवार यांच्या ताब्यामध्ये असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. हीच नगर परिषद आपल्या ताब्यामध्ये यावी ह्यासाठी सर्वस्व प्रयत्न आमदार विजयसिंह पंडित, माजी आमदार अमरसिंह पंडित यांच्याकडून प्रयत्न केले जात होते. लक्ष्मण पवार यांच्या खांद्याला खांदा लावून दाभाडे कुटुंब अनेक वेळास नगर परिषदेच्या निवडणुकीला सामोरे जात होतं, परंतु अमरसिंह पंडित यांनी अखेर दाभाडे कुटुंब आपल्या बाजूने करण्यास त्यांना यश आलं होतं. परंतु मंत्री पंकजा मुंडे यांनी ह्या ठिकाणी देखील संयमाची भूमिका घेऊन माजी मंत्री असलेले बदामराव पंडित यांना आपल्या गळाला लावून ह्या ठिकाणी एका ठिकाणी पंडित विरुद्ध पवार असले तरी मात्र दुसऱ्या ठिकाणी मंत्री पंकजा मुंडे यांच्या संयमाच्या भूमिकेमुळे पवार पंडित एकत्र येऊन ह्या निवडणुकीला सामोरे गेल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे गेवराई नगर परिषद देखील रंगतदार निवडणूक झाली असून पुन्हा एकदा ही जी नगर परिषद आहे ती बाळराजे पवार यांच्या ताब्यामध्ये येणार असल्याची चर्चा गेवराई शहरासह बीड जिल्ह्यामध्ये जोरदार होत आहे. कारण जर पाहिलं तर ह्या ठिकाणी देखील मंत्री पंकजा मुंडे यांनी स्वतः जाहीर सभा घेतली होती. या ठिकाणच्या मतदारांना विकासाचं व्हिजन पुढं करत आम्ही परत आणखी गेवराई नगर परिषदेच्या माध्यमातून गेवराई शहराचा परत एकदा चेहरा मेहरा बदलू असं आश्वासन दिल्यानंतर त्या ठिकाणचा मतदार जो आहे तो देखील पंकजा मुंडे यांच्या बाजूने झुकल्यामुळे कदाचित गेवराई नगर परिषद जी आहे ती देखील भाजपच्या ताब्यामध्ये येणार असल्याची चर्चा आता बीड जिल्ह्यामध्ये जोरदार होत आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातील एकूण जर पाहिलं तर सहा नगर परिषदेपैकी तीन नगर परिषदेवर भाजपचा झेंडा फडकवणार असल्याची चर्चा आता स्पष्ट होत आहे. त्यानंतर जर पाहिलं तर महायुतीचा धर्म म्हणून परळी ह्या ठिकाणी दोन्ही बहीण बंधूंनी एकत्र येऊन ह्या निवडणुकीला सामोरे गेलेले आहेत. माजी माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या ताब्यामध्ये परळी ह्या ठिकाणची नगर परिषद असायची, परंतु आता हीच नगर परिषद महायुतीच्या ताब्यात येण्यासाठी मंत्री पंकजा मुंडे, माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी संयमाची भूमिका घेत ह्या ठिकाणी महायुतीचा धर्म पाळत दोघांनी एकत्ररित्या ह्या निवडणुकीला सामोरे गेल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे ह्या ठिकाणी शरद पवार गटाचे उमेदवार जे आहेत ते कदाचित विजय होतील का नाही अशी देखील चर्चा ह्या ठिकाणी होत आहे. परंतु परळी ह्या ठिकाणच्या नगराध्यक्षपदाचा जो उमेदवार आहे तो महायुतीचा उमेदवारच विजय होणार असल्याचं चित्र आता मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर स्पष्ट होत आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातील परळी मतदारसंघामधील परळी नगर परिषद जी आहे ती महायुतीच्या ताब्यामध्ये येणार आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यामधील एकूण सहा नगर परिषदेपैकी तीन नगर परिषद जे आहेत ते भाजपच्या ताब्यामध्ये असणार आहेत, तर उर्वरित एक परळीची जी नगर परिषद आहे ती महायुतीच्या ताब्यामध्ये येणार आहे. त्यामुळे कदाचित ह्या ठिकाणी आता जर पाहिलं तर बीड जिल्ह्यावर कधी काळी आता भाजपचं वर्चस्व कमी कमी होत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत होतं, परंतु मंत्री पंकजा मुंडे, सुरेश धस यांच्या माध्यमातून हेच वर्चस्व आता परत एकदा आपल्याला नव्याने उभारणी घेत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. ह्या नगर परिषदेमध्ये जर भाजपच्या ताब्यामध्ये ह्या तीन नगर परिषद आल्याच्या नंतर भाजप आता आणखी बीड जिल्ह्यामधील सर्वच जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, ह्या जास्तीत जास्त आपल्या ताब्यात मिळवण्यासाठी आणखी रणनीती आखणार असल्याची देखील चर्चा होत आहे. एकंदरीत बीड जिल्ह्यातील तीन नगर परिषद भाजपच्या ताब्यामध्ये तर एक नगर परिषद महायुतीच्या ताब्यामध्ये येणार आहे अशी चर्चा जरी होत असली तरी एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.